नमस्कार. आता पियूच्या मनात काय आहे हे शोधण्यासाठी काउन्सिलरला बोलवलेले असते. त्यामुळे आता रम्या खूपच घाबरलेली असते. आता घाबरलेली रम्या वरती येते आणि वसूला सांगते, आई तुला माहिती आहे का पियूच्या मनात नेमकं काय दडलंय, पियू का घाबरले हे शोधण्यासाठी आता घरी काउन्सिलरला बोलवलेले आहे. त्यामुळे मला अशी भीती वाटते काउन्सिलर आला ना तर पियूला ते बोलावंच लागेल आणि तो तिच्याकडनं लवकरात लवकर ते सत्य वदवून घेईल. त्यावर आता वसू म्हणते, तू तू कसली काळजी करू नकोस, एक गोष्ट लक्षात घे, उद्या विक्रम आणि मालिनी आहेत ना त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे, बघ कसा तमाशा करते मी, असं आता रम्याची आई वसू बोलत असते. तर इकडे विक्रम आणि मालिनी त्यांच्याबरोबर जीवा आणि पार्थसुद्धा असतात. इकडे नंदिनी आणि काव्यासुद्धा सोबत असतात. सगळे खाली भेटलेले असतात. त्यावेळी विक्रमने काही फ्रेंडशिप बेल्ट घेऊन आलेला असतो आणि म्हणतो, अरे आज माहिती आहे का काय आहे तुम्हाला? सगळेच जण आता विक्रमकडे बघतात. विक्रम एकदम खुशीत असतो. विक्रम म्हणतो, अरे असे बघताय काय तुम्ही, मुलं आहात माझी, तुम्हाला माहिती नाही का? अरे आज फ्रेंडशिप डे आहे. फ्रेंडशिप डे असल्यामुळे मी सगळ्यांसाठी फ्रेंडशिप बेल्ट घेऊन आलेलो आहे. हे घ्या, घ्या पटापट आणि बांधा पटापट. कोणाला कोणाकोणाला बांधायचं असेल त्यांनी बांधून घ्या. आता विक्रमने सगळ्यांसाठी आणलेले फ्रेंडशिप बेल्ट तो पुढे करतो आणि आता प्रत्येकजण फ्रेंडशिप बेल्ट घेतो. आता फ्रेंडशिप बेल्ट हातात भेटल्यावर कोणी कोणाला बांधायचा असा प्रत्येकाला प्रश्न पडलेला असतो. त्यावेळी काव्या ही पार्थकडे बघत असते, तर इकडे नंदिनी ही आता जीवाकडे बघत असते. आता नंदिनीला प्रश्न पडलेला असतो की हा फ्रेंडशिप बेल्ट नेमका मी कोणाला बांधू? त्यावेळी आता नंदिनी पुढे जाते आणि ती लगेच तिच्या सासूला म्हणजे मालिनीला फ्रेंडशिप बेल्ट बांधते. ते बघून मालिनी खुश होते. तर इकडे दुसऱ्या दिवशी मालिनी आणि विक्रम यांच्या लग्नाचा वाढदिवस असतो. सगळेजण खुशीत असतात आणि आता म्हणत असतात, आपल्या आईबापांच्या लग्नाचा वाढदिवस आहे, हा वाढदिवस जोरात साजरा करूया. सगळेच आता तयारी लागलेले असतात. चौघंही तयारी छानपैकी करत असतात. सजावट चाललेली असते. इकडे आता रम्या आणि वसू विचार करत असतात, पियूच्या मनात जे काही आहे ते कोणालाच समजता कामा नये. त्यामुळे आता रम्या आणि वसू विचार करून बाहेर येतात. बाहेर येतात बघतात तर काय, पियू आता जिन्यावरून खाली येत असते. आता रम्या ठरवते, आत्ताच्या आत्ता पियूला धक्का देऊन खाली पाडूया, म्हणजे पियू हॉस्पिटलला जाईल आणि हा विषय इथेच संपेल. त्या हिशोबाने आता रम्या पियूच्या मागोमाग येत असते. आता रम्या पियूला धक्का देणार तेवढ्यात नंदिनी बघते आणि नंदिनी जोरात ओरडते, रम्या काय करतेस तू? तेवढ्यात रम्या मागे बघते आणि रम्या खूप घाबरलेली असते आणि नंदिनी बोलते, काय करतेस तू? अगं आता पियूला धक्का देणार होतेस तू, असं बोलून नंदिनी तिचं कानपाड फोडते आणि पियू धावत जाऊन आता नंदिनीला मिठी मारते आणि आता पियू म्हणते, नंदिनी वहिनी मला ना तुला काहीतरी सत्य सांगायचं आहे. अगं ह्या दोघींनी खूप मोठं कारस्थान रचलं होतं आणि ते सगळं मला माहिती पडलंय, त्यामुळे ह्या दोघीही मला धमकावत आहेत. आता हे ऐकून सगळेच जण आता पियूकडे धावत येतात. आता जेव्हा पियू सत्य सांगेल तेव्हा वसू आणि रम्याचं काय होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.